सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या नुकत्याच आलेल्या बावीस पॉईंट शून्य या आवृत्तीमध्ये एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला होता. पूर्वीचं आपलं जे रेफरल रजिस्टर हे मॉड्यूल होतं त्यामध्ये सीमॅम हे मॉड्यूल सुद्धा आता जोडण्यात आलेलं आहे. जी मुलं आपल्याकडं सॅम किंवा सॅम प्लस एस डब्ल्यू असतील अशा बालकांची आता आपल्याला भूक चाचणी घेण्यासंबंधीच्या मार्गदर्शक सूचना आणि त्याच्या नोंदी कश कुठं घ्यायच्या आहेत, एखाद्या बाळाला इडिमा असेल तर इडिमा कसा तपासला जातो आणि त्याची नोंद कुठं घ्यायची आहे, एखाद्या बाळाला वैद्यकीय स्थिती त्याची ठीक नसेल, आजारी असेल तर त्याची नोंद ॲप्लिकेशनमध्ये कुठं घ्यायची, हे आता त्या मॉड्यूलमध्ये जोडण्यात आलेलं आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे सविस्तरपणे जाणूया की CMAM मोडुल नेमके आहे तरी काय आणि त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका यांना काय करायचे आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला बेनिफिशरी या सेक्शनमध्ये जायचं आहे. त्यासाठी तुम्ही इथं क्लिक करू शकता किंवा खाली बेनिफिशरी दिलेला आहे इथं देखील तुम्ही क्लिक करू शकता. तर आपण वरती दिलेल्या बेनिफिशरी या पर्यायाला क्लिक करू. इथं सहा महिने ते तीन वर्षाच्या मुलांच्या कॅटेगरीमध्ये जाऊ. म्हणजे इथं आपला एक सॅम चाइल्ड आहे, त्याला आपण त्याचे ॲपिटाईट टेस्ट कशी करायची या सगळ्या आपण बाबी बघूया. आता इथं हे एक बाळ आहे, तुम्ही बघू शकता की सॅम बाळ आहे. इथे सर्कल रेड आहे म्हणजे सॅम आहे, ग्रीन असेल तर नॉर्मल बाळ असते आणि येलो असेल तर मॅम बाळ असते. आणखी दोन रंग आहे ज्यामध्ये ओव्हरवेट आणि ओबेस दर्शवले जातं. तर आता आपल्याला सॅम बाळांच्या बाबतीमध्ये ॲपिटाईट टेस्ट कशी घ्यायची, मेडिकल कंडिशन म्हणजे वैद्यकीय स्थिती काय असते आणि इडिमा काय आहे आणि कसा तपासला जातो हे देखील आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तर आपण या मुलाच्या नावावरती आता क्लिक करू. आपल्या याच्या प्रोफाईल कार्डमध्ये जायचं आहे पहिल्यांदा, त्यासाठी मुलाच्या नावावरती आपल्याला क्लिक करायचं, ते आपण क्लिक करू. क्लिक केल्यानंतर मुलाचे प्रोफाईल तुमच्यासमोर ओपन होईल. इथं तुम्ही बघू शकता केअर प्रोफाईलमध्ये त्या मुलाची पोषण स्थिती तुम्हाला दर्शवली जाईल. आता इथं बघू शकता की हे बाळ सॅम पण आहे आणि सेव्हिअरली अंडरवेट म्हणजे तीव्र कमी वजनाचं बाळ देखील आहे. आता खाली आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता रेफरल स्टेटसमध्ये या बाळाची जी स्थिती आहे ती SAM plus A C W अशी आहे आणि त्याच्या या स्थितीसमोर तुम्हाला एक ॲपेटाईट टेस्ट म्हणून एक ऑप्शन दिसतोय. आता ॲपेटाईट टेस्ट म्हणजे भूक चाचणी. आता जे बाळ सॅम असेल किंवा सॅम प्लस एस डब्ल्यू असेल अशा सर्व बालकांची तुम्हाला भूक चाचणी करायची असते.
भूक चाचणी कुणाची करायची नाही? शून्य ते सहा महिन्याचं बाळ, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शून्य ते सहा महिन्याच्या बाळांना केवळ आणि केवळ स्तनपान केलं जातं, ब्रेस्ट फिडिंग केलं जातं आणि म्हणून मग त्या बालकांची भूक चाचणी करण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि अशी बालकं जी सलग तीन महिन्यांपासून सॅमच त्यांची स्थिती येत आहे, अशा बालकांची देखील तुम्हाला ॲपिटाईट टेस्ट करण्याची आवश्यकता नाही. अशा बालकांना सरळ तुम्हाला आरोग्य सेवा केंद्रांमध्ये रेफर करता येईल. तर त्यामुळं मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला शून्य ते सहा महिन्याच्या बाळांची भूक चाचणी करायची नाही आणि जी मुलं सलग मागील तीन महिन्यांपासून सॅम आढळत आहेत अशाही मुलांची आपल्याला भूक चाचणी करायची नाही. त्यांना आपण डायरेक्टली आरोग्य सेवा केंद्रामध्ये संदर्भ सेवा देऊ शकतो किंवा पाठवू शकतो. तर आता हे मॉड्यूल जे आहे खूप मोठं मॉड्यूल आहे, रेफरल मॉड्यूल. आज आपण या व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त CMAM मॉड्यूलमध्ये काय बदल करण्यात आलेला आहे किंवा CMAM मॉड्यूलमध्ये काय गोष्टी आहेत आणि त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना काय काय करायचं हे आपण बघणार आहोत. या मॉड्यूल संबंधीचा पुढचा व्हिडिओ आपण विस्तृत स्वरूपात बनवूया की मग पुढं रेफर केल्यानंतर तुम्हाला बालकाची ॲडमिशनशी संबंधित, त्याच्या आरोग्याच्या स्थितीशी संबंधित, त्याच्यावर झालेल्या ट्रीटमेंटशी संबंधित माहिती कशा पद्धतीने या मॉड्यूलमध्ये अद्ययावत करायची. आता आपण काय करू की ॲपिटाईट टेस्टला क्लिक करू. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक पेज येईल. इथं वरती तुम्हाला काही माहिती दिलेली आहे की सहा महिने ते सहा वर्षाच्या वयोगटातील असलेल्या सर्व मुलांना आरोग्य सेवा केंद्रांमध्ये पाठवण्यापूर्वी त्यांची भूक चाचणी करून घेणं आवश्यक आहे, हे या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर भूक चाचणीच्या आधारेच तुम्हाला खालीलपैकी हे जे तीन ऑप्शन्स दिले याच्या आधारे पुढे त्या मुलाला आरोग्य सेवा केंद्रामध्ये पाठवायचं आहे, रेफर करायचं की नाही करायचं हे ठरवलं जाणार आहे. आता इथं तीन ऑप्शन दिलेले आहेत खाली, गु गुड ॲपिटाईट आणि खाली लिहिलं आहे चाइल्ड it's food eagerly, म्हणजे बाळाने आवश्यक तेवढं जेवण घेतलेलं आहे. पुअर ॲपेटाईट, पुअर ॲपेटाईटमध्ये असं आहे की मुलाला तुम्हाला जेवण देण्यासाठी सातत्यानं त्याला एनकरेज करावं लागलं, सांगावं लागलं की बाबा जेव जेव म्हणून. आणि रिफ्यूज म्हणजे बाळाने अन्न स्वीकारलंच नाही, घेतलंच नाही, त्याला तुम्ही सातत्यानं सांगितलं तरी देखील बाळाने जेवण स्वीकारलं नाही. तर हे तीन पर्याय तुमच्याकडं उपलब्ध असणार आहे. जर बाळानं ठरविल्याप्रमाणे जे ॲपिटाईट टेस्टमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की गुड ॲपिटाईट असण्यासाठी म्हणजे चांगली भूक चाचणी हा पर्याय निवडण्यासाठी मुलांना किती खाणं आवश्यक आहे, पुअर ॲपिटाईटसाठी त्यांनी किती खाणं आवश्यक आहे आणि रिफ्यूज म्हणजे त्यांनी अन्न नाकारलेलं आहे. त्यामुळं हा तर तिसरा जो ऑप्शन आहे हा एकदम स्पष्टच आहे. आता खाली तुम्हाला इथं दिलेलं आहे की भूक चाचणी कशी कंडक्ट करायची आहे, तुम्हाला कशी घ्यायची आहे, त्याची प्रक्रिया कशी पूर्ण करायची आहे, याच्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. तर आपण त्याला सुद्धा क्लिक करू, एकदा ते बघून घेऊ की तिथं काय माहिती तुम्हाला दिलेली आहे. क्लिक केल्यानंतर इथं हे आणखी तीन ऑप्शन्स येतात. पहिला आहे प्रिपरेशन म्हणजे तयारी, दुसरा आहे चाचणी दरम्यान काय करायचं आहे आणि तिसरा आहे चाचणीनंतर काय करायचं आहे. तर आपण तयारीच्या याला क्लिक करू. पहिला विषय आहे की तुम्हाला एक शांत जागा शोधायची आहे आणि त्या बाळाला जी भूक चाचणीसाठी आपण खायला देणार आहे ते खाण्यासाठी जवळपास एक तासापर्यंतचा वेळ तुम्हाला द्यायचा आहे, असं तुम्हाला इथं या पहिल्या पॉईंटमध्ये सांगितलं आहे. दुसऱ्या पॉईंटमध्ये सांगितलं आहे की त्या बाळासोबत जे कोणी अंगणवाडी केंद्रामध्ये भूक चाचणी करत असताना उपलब्ध असतील, उपस्थित असतील, म्हणजे आई असतील किंवा जे कोणी घरातलं काळजी घेणारं उपलब्ध असेल किंवा उपस्थित असेल, त्यांना तुम्हाला भूक चाचणीबद्दल समजावून सांगायचं आहे की कशी भूक चाचणी तुम्ही घेणार आहात. आणि तिसरा जो विषय आहे, तिसरा जो पॉईंट आहे की जे सोबत आलेले असतील आई किंवा काळजी घेणारे, त्यांना तुम्हाला हात स्वच्छ करायला सांगायचं आहे. त्यानंतरचा हा जो मुद्दा आहे ड्युरिंग the taste म्हणजे चाचणी दरम्यान काय करायचं आहे, त्याला आपण क्लिक करू. याच्यामध्ये हा जो पॉईंट आहे हा आहे की आईला तिथं बसायला सांगायचं आहे आणि स्वतःच्या मांडीवर मुलाला बसवून जेवण खाऊ घालायला सांगायचं आहे. भूक चाचणी करत असताना याची काळजी घ्यायची आहे की मागील दोन तासापासून बाळाने जेवण केलेलं नसावं, जेणेकरून भूक चाचणी दरम्यान बाळाला जेवण करता येईल. या फोटोवरून देखील तुम्हाला काही गोष्टी स्पष्ट होतात की अशा पद्धतीने त्या आईला बसायचं आणि या पद्धतीने बाळाला आपल्या मांडीवर बसवायचं आहे. दुसरा जो याच्यामधला मुद्दा आहे म्हणजे पाचव्या क्रमांकाचा, पहिल्या तयारीच्या याच्यामध्ये तीन मुद्दे होते, याच्यामध्ये हा चार आणि पाच. तर पाचवा जो मुद्दा आहे याच्यामध्ये सांगितलं आहे की साधारणतः ही चाचणी पूर्ण करण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण कधी कधी एखाद तासापर्यंत याला वेळ लागू शकतो. त्यामुळं त्या पद्धतीनं आपली तयारी असावी. त्यानंतर सहावा विषय आहे की कुठल्या मुलाला किती जेवण आपण भूक चाचणी दरम्यान दिलं पाहिजे, हे इथं लिहिलेलं आहे. जर पाच किलोपेक्षा कमी वजन जर बाळाचं असेल म्हणजे ते बाळाच्या वजनानुसार त्याला आपल्याला जेवण भूक चाचणी दरम्यान देणं आवश्यक असतं. जर पाच किलोग्रामपेक्षा कमी असेल तर पंधरा ग्राम म्हणजे तीन चहाचे चमचे जेवण त्याला देणं आवश्यक आहे. त्या बाळाचं वजन जर पाच किलो ते नऊ पॉईंट नऊ किलो असेल तर त्याला तीस ग्राम म्हणजे सहा चहाचे चमचे, आणि जर समजा त्याचं वजन दहा किलो असेल तर पंचेचाळीस ग्राम म्हणजे दहा चहाचे चमचे याप्रमाणे जेवण देणं आवश्यक आहे. जो एक चमचा असणार आहे तो पाच ग्राम बरोबर असणार आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे. इथं म्हणजे तुम्हाला जे चमच्यांची संख्या सांगितलेली आहे ती पाच ग्राम प्रमाणे सांगितलेली आहे. मग कदाचित असं होऊ शकतं की तुमच्याकडे जो चमचा असेल तो दहा ग्रामचा असेल, तर त्या पद्धतीनं मग तुमची चमच्यांची संख्या जी आहे ते कमी होऊन जाईल किंवा नंबर जे आहे ते कमी होऊन जातील. म्हणजे इथं तीन चमचे सांगितलंय म्हणून तुम्ही दहा ग्रामचे तीन चमचे द्याल पाच किलोपेक्षा वजन कमी असणाऱ्या बाळाला, तर ते चुकीचं होऊन जाणार. तिथं मग तुम्हाला दीडच चमचा द्यावा लागेल, कारण आपल्याला त्याला पंधरा ग्राम द्यायचं आहे. तर आपल्याला हे ग्राम लक्षात ठेवणं महत्त्वाचा विषय आहे की किती ग्राम द्यायचं आहे. त्यानंतर जो सातवा मुद्दा आहे तो आहे की बाळाला जेवण देताना जबरदस्ती करायची नाही आहे. आणि आठवा जो मुद्दा आहे की आपल्याला याची खात्री करून घ्यायची आहे की जेवण देत असताना तिथं स्वच्छ पाण्याची व्यवस्था बाळासाठी केलेली असेल. म्हणजे बाळाला जर पाणी हवं असेल तर ते पाणी तिथं उपलब्ध असणं आवश्यक आहे. हे दुसऱ्या पर्यायामध्ये आपले मुद्दे होते. त्यानंतर तिसरा जो आपला ऑप्शन आहे तो पोस्ट टेस्ट, म्हणजे चाचणीनंतर काय करायचं आहे. तर या चिन्हाला, प्लस चिन्हाला आपण क्लिक करूया. प्लस चिन्हाला क्लिक केलं म्हणजे हे याच्यामध्ये काय मार्गदर्शन केलंय ते ओपन होतं. आता इथं क्लिक केल्यानंतर नववा पॉईंट जो आहे तो आहे की बाळाने किती जेवण केलंय, म्हणजे पूर्ण संपल्यानंतर तुम्हाला ते मोजायचं आहे की किती त्या बाळाने जेवण केलंय. दहावा पॉईंट आहे की बाळाची जी चाचणी आहे, भूक चाचणी, ती पास होण्यासाठी किमान त्याने थ्री फोर्थ म्हणजे पाऊण जेवण, म्हणजे थ्री फोर्थ जेवण करून घेणं आवश्यक आहे. तेव्हा आपण त्याला त्याची भूक चाचणी पास झालेली आहे असं समजू शकतो. म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त भाग जेव्हा तो खाईल, थ्री फोर्थ ज्याला आपण म्हणतो किंवा पाऊण म्हणतो, तेवढं जर त्या बाळाने जेवण घेतलेलं असेल, खाल्लेलं असेल, म्हणजे जे भूक चाचणी करताना तुम्ही त्याला त्याच्या वजनानुसार जे जेवण दिलं असेल पंधरा ग्राम, तीस ग्राम, पंचेचाळीस ग्राम, त्याच्यापैकी जर त्याने पाऊण म्हणजे पंच्याहत्तर टक्के जेवण जर संपवलं असेल तर ते बाळ भूक चाचणीमध्ये पास झालंय असं आपण समजू शकतो. जेवण संपवल्यानंतर किंवा चाचणी झाल्यानंतर पुढचे तीस मिनिटं तुम्हाला काही अचानक एखादी होणारी बाब होऊ नये यासाठी त्या बाळाचं निरीक्षण करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे अकरा पॉईंट्स तुम्हाला मार्गदर्शनपर या ठिकाणी सांगितले आहे की कशा पद्धतीने तुम्हाला ॲपेटाईट टेस्ट करायची आहे. आता आपण पुन्हा मागं जाऊ.
मागं गेल्यावर इथं पुन्हा आता हे ऑप्शन्स आहेत. म्हणजे तुम्ही मग ही प्रक्रिया फॉलो केल्यानंतर त्या बाळाला जेवण दिल्यानंतर त्या बाळाने किती जेवण खाल्लंय. आता तुम्हाला आधीच सांगितलं की जर समजा त्या बाळाने पंच्याहत्तर टक्के जेवण जर घेतलं असेल तर तो पास आहे, म्हणजे मग गुड ॲपेटाईट येईल. त्याच्यापेक्षा कमी जर घेतलं असेल तर पुअरमध्ये येईल आणि जर घेतलंच नसेल तर मग रिफ्यूज येईल. म्हणजे पंच्याहत्तर टक्के जेवण घेतलं असेल तर गुड ॲपेटाईट, त्याच्यापेक्षा कमी असेल तर पुअर ॲपेटाईट आणि बाळाने जेवणच घेतलं नसेल तर रिफ्यूज म्हणजे नाकारले जेवण. अशा पद्धतीने हे तीन पर्याय तुम्हाला त्या जेवणाच्या आधारे निवडावे लागतील. आता आपण कुठल्या तरी एका पर्यायावरती क्लिक करू. आता असं समजू, मी पहिल्यांदा सांगू देतो तुम्हाला, जर समजा या बाळाची भूक चाचणी जर गुड असली म्हणजे पहिला पर्याय जर निवडला तर तुम्हाला त्या बाळाला बाळाशी संबंधित दुसरे प्रश्न विचारले जातील, म्हणजे की त्या बाळाला काही वैद्यकीय आजार वगैरे आहे का. जर आजारही नसेल, इडिमा आहे का विचारलं जाईल, म्हणजे त्या बाळाच्या पायावरती वगैरे सूज आहे का, आणि ते कसं तपासायचं ते पण पुढे तुम्हाला सांगितलेलं आहे. पायावरती सूज आहे का, आपण जर म्हटलं की ते पण नाही आहे, म्हणजे भूक चाचणी पण चांगली होती, त्याला वैद्यकीय आजार पण नाही, बाळ आजारी पण नाही आणि त्याच्या अंगावरती किंवा पायावरती कुठली सूज पण नाही, असं जर असेल तर त्या बाळाला मग आपल्याला आरोग्य सेवा केंद्रामध्ये रेफर करण्याची आवश्यकता पडणार नाही. पण जर समजा त्या बाळाची भूक चाचणी चांगली आहे परंतु ते बाळ आजारी आहे, किंवा त्या बाळाची भूक चा-, चाचणी चांगली आहे, बाळ आजारी नाही परंतु सूज आहे, म्हणजे आजारी असणं किंवा सूज या दोघांपैकी एक जरी रिझन असेल आणि भूक चाचणी चांगली जरी असेल तरी त्या बाळाला तुम्हाला आरोग्य सेवा केंद्रामध्ये रेफर करावं लागेल. पुअर ॲपेटाईट टेस्ट असेल तरी रेफर करावं लागेल आणि रेफ्यूज म्हणजे त्या बाळाने अन्न नाकारलं असेल, जेवण नाकारलं असेल तरी देखील आपल्याला त्या बाळाला रेफर करावं लागेल. तर आता आपण गुड ॲपेटाईट टेस्ट या पर्यायावर क्लिक करू आणि पुढे जाऊ. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पुढचे प्रश्न विचारले जातात. पहिला प्रश्न आहे की does the child have medical condition, म्हणजे बाळाची वैद्यकीय स्थिती आहे का. म्हणजे जर समजा तुम्हाला वाटतं माहिती आहे की बाळ आजारी आहे, आता मेडिकल कंडिशन म्हणजे काय हे इथं खाली लिहून दिलेलं आहे. मेडिकल कंडिशन म्हणजे बाळ आजारी आहे, त्याला आरोग्याशी संबंधित काही अडचणी आहेत, तो शारीरिकदृष्ट्या किंवा मानसिकदृष्ट्या बरा नाही आहे, याला आपण मेडिकल कंडिशन म्हणतो. इथं काही सामान्य जे सिम्पटम्स आहेत ते देखील या ठिकाणी दिले आहेत, जसं कफ असणं, पुअर ॲपेटाईट टेस्ट, डोकं दुखणं किंवा शरीर दुखणं, हातपाय दुखणं, ॲबनॉर्मल म्हणजे असामान्य शरीराचं जे टेम्परेचर आहे किंवा तापमान आहे ते, डायरिया झाला असेल, तर हे सगळे ऑप्शन इथं दिलेले आहे. याला आपण म्हणतो मेडिकल कंडिशन. म्हणजे याच्यापैकी कुठलीही एक जर स्थिती त्या बालकाची असेल, म्हणजे कफ झालेला असेल, त्याने जेवण घेतलेलं नसेल, त्याचा हातपाय दुखत असतील किंवा डोकं दुखत असेल, तर त्याला आपण यस म्हणू शकतो. जर याच्यापैकी कुठलाही विषय नसेल तर नो म्हणू शकतो. आणि जर अशी स्थिती असेल आणि जी इथं दिलेली नाही आहे, म्हणजे बाळ चांगलं पण दिसत नाही आहे आणि आजारी आहे का याच्यात पण आपल्याला संभ्रम आहे, तर मग इथं आपण not known म्हणजे माहिती नाही हा पर्याय निवडू शकतो. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला आहे की बाळाच्या अंगावर सूज वगैरे आहे का. आता जर तुम्हाला दिसत असेल इडिमा, तुम्हाला कळत असेल तर तुम्ही यस म्हणू शकता. आता इडिमा आपण कसा ओळखायचा याच्यासाठी तुम्हाला इथं हा ऑप्शन दिलेला आहे, how conduct the oedema test. Oedema चाचणी कशी घ्यायची हे जाणण्यासाठी आपल्याला या ॲरोवरती क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं सांगितलं जाईल की बाबा इडिमा तपासण्यासाठी काय केलं पाहिजे. आता पहिलाच ऑप्शन आहे की बाबा जो आपला अंगठा आहे, हाताचा जो अंगठा आहे तो तुम्हाला तीस सेकंदापर्यंत दोन्ही पायांवरती दाब द्यायचा आहे त्या अंगठ्याने, म्हणजे दाबायचा आहे. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे की बाबा जर दोन्ही पायावरती असा गड्डा पडत असेल तर त्या बाळाला इडिमा आहे असं समजायचं. त्यानंतर हे इथं काही टेक्निकल बाबी दिलेल्या आहेत आणि प्रत्येक वेळी इथं शेवटच्या याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं की बाबा प्रत्येक वेळी तुम्ही हाताच्या अंगठ्याने प्रेशर देऊनच म्हणजे दाब देऊनच एडिमाची चाचणी केली पाहिजे. फक्त पाहून की बाबा त्या मुलाच्या पायावरती सूज दिसते किंवा अंगावर सूज दिसते म्हणून त्याला एडिमा आहे असं आपल्याला गृहीत धरायचं नाहीये. प्रत्येक वेळी तुम्हाला ही चाचणी जी सांगितलंय की बाबा हाताच्या अंगठ्यांनी तुम्हाला त्याच्या पायावरती तीस सेकंदापर्यंत दाबायचं आहे नॉर्मली, आणि तिथं जर मग तुम्हाला गड्डा पडत असेल तर मग असं समजायचं की त्या बाळाला इडिमा आहे. आता इथं हे काही टेक्निकल गोष्टी दिलेल्या आहेत की ग्रॉस इडिमा कुठला असतो, मॉडरेट इडिमा कुठला असतो, माइल्ड इडिमा कुठला असतो आणि झिरो म्हणजे नो इडिमा ग्रीनमध्ये. अशा पद्धतीनं ह्या टेक्निकल बाबी आहेत. ह्या महत्त्वाच्या बाबी आहेत की इडिमाची चाचणी कशी करायची. आता आपण मागे जाऊया. आता आपण त्या बाळाला म्हटलं होतं की बाबा त्याची भूक चाचणी चांगली आहे. आता आता इथं आपण काय करू की त्या बाळाला कफ वगैरे असं गृहीत धरू आणि यस म्हणू आणि इडिमा नाही आहे असं म्हणू. सबमिट केल्यानंतर इथं तुम्हाला सांगितलं जाईल की बाळाचं जेवण जे आहे ते गुड ॲपिटाईट आहे, म्हणजे बाळानं जेवण घेतलंय. पण इथं खाली लिहून आलेलं आहे की attention, the child has the good appetite but has a medical condition किंवा इडिमा, म्हणजे बाळाची भूक चाचणी तर चांगली आहे परंतु त्याला त्याची वैद्यकीय स्थिती ठीक नाही किंवा त्याला इडिमा आहे, म्हणजे त्याच्या पायावर अंगावर स्वेलिंग आहे, सूज आहे, हे या ठिकाणी लिहिलेलं आहे. खाली सांगितलेलं आहे की या बाळाला तात्काळ अटेन्शन देणं आवश्यक आहे, ते पण कुठं, आरोग्य सेवा केंद्रांमध्ये, हेल्थ केअर फॅसिलिटीमध्ये. म्हणून या बाळाला नजीकच्या आरोग्य केंद्रामध्ये मेडिकल इव्हॅल्युएशनसाठी म्हणजे वैद्यकीय तपासणीसाठी पाठवणं आवश्यक आहे. आणि म्हणून इथं मग तुम्हाला हा ऑप्शन दिलेला आहे रेफर टू हेल्थ सेंटर. आता या बाळाला कुठल्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला पाठवायचं आहे याच्यासाठी तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं वरती लिहून येईल की बाबा या बाळाची ॲपेटाईट टेस्ट जी आहे ते चांगली होती, परंतु त्याला मेडिकल कंडिशन म्हणजे वैद्यकीय स्थिती त्याची ठीक नाही किंवा त्याला इडिमा आहे, आणि कुठल्या तारखेला तुम्ही घेतली ती इथे तारीख पण येईल. आणि आता तुम्हाला कुठं पाठवायचं आहे, मग त्याला रेफर कुठं करायचं आहे, शहरी दवाखाना किंवा जिल्हा रुग्णालय, urban dispensary, central hospital, C S C, P S C, N R C कुठं पाठवायचं आहे, त्याच्यापैकी कुठला एक पर्याय तुम्हाला निवडायचा. जसं आपण आता एन आर सी निवडू आणि एन आर सी निवडल्यानंतर आता तारीख निवडायची आहे तुम्हाला, कुठल्या तारखेला तुम्ही रेफर करत आहात. म्हणजे कदाचित असं होऊ शकतं की तुम्ही ॲपेटाईट टेस्ट आठ तारखेला घेतली आणि बाळाला रेफर तुम्ही दहा तारखेला केलं, म्हणून इथं कॅलेंडर तुम्हाला दिलंय आणि कॅलेंडर तुम्ही कॅलेंडरमधून तुम्ही डेट या ठिकाणी निवडू शकता. हे डेट निवडल्यानंतर कुठं रेफर करायचं आहे ते आरोग्य केंद्र किंवा हेल्थ फॅसिलिटी निवडल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिटला क्लिक केल्यानंतर तुम्हाला विचारलं जाईल की तुम्ही जे डेट टाकलेले आहे ते बरोबर आहे का, ते एकदा तपासून घ्या. एकदा सबमिट केल्यानंतर किंवा येस केल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये पुन्हा बदल करता येणार नाही. हे तुम्हाला जर खात्री असेल तर तुम्ही येस बटनावर क्लिक करा, अन्यथा तुम्ही नो ला क्लिक करून ती तारीख त्या ठिकाणी बदलू शकता. आता आपण असं गृहीत धरूया की आपली तारीख बरोबर आहे, येस बटनावर क्लिक करू. येसला क्लिक केल्यानंतर इथं लिहून येईल की सबमिट सक्सेसफुली आणि आपण ऑटोमॅटिकली त्या मुलाच्या प्रोफाईलमध्ये वापस येऊ. आता इथं बघता बघू शकता तुम्ही की पूर्वी इथं सॅम प्लस एस डब्ल्यू असं लिहिलेलं होतं आणि याच्या समोर ॲपिटाईट टेस्ट लिहिलेलं होतं, परंतु आता काय म्हटलं यांनी रेफर टू एन आर C, म्हणजे या बाळाला आता आपण एन आर सी मध्ये पाठवलंय आणि कुठल्या तारखेला, आठ तारखेला. आता एन आर सी ला पाठवल्यानंतर पुढं त्या बाळाच्या स्थितीमध्ये काय सुधारणा झाली याबद्दलची माहिती अद्ययावत करण्यासाठी तुम्हाला या अपडेट बटनावर क्लिक करावं लागेल. मग आता समजा तुम्ही आठ तारखेला एन आर सी ला पाठवलं तर दहा, बारा, पंधरा तारखेपर्यंत जेवढं म्हणजे चार पाच सहा दिवसामध्ये जो बदल होईल तो तुम्हाला या अपडेट बटनामध्ये जाऊन भरावा लागतो. तर पुढील जो व्हिडिओ बनवू त्यामध्ये आपण सविस्तरपणे याच्यामध्ये काय माहिती तुम्हाला भरायची याबद्दल बघूया. पण तरी सुद्धा एकदा आपण या अपडेट बटनाला क्लिक करून तुम्हाला माहिती बी दाखवून देतो. आता इथं बघू शकता की पहिली तुम्हाला ते दाखवलं जाईल की ॲपेटाईट टेस्ट त्याची कशी होती, तुम्ही त्याला कुठं रेफर केलंय, कुठल्या तारखेला केलंय. आता जिथं रेफर केलंय तिथली त्याची प्रवेशाची स्थिती कशी आहे, म्हणजे ॲडमिशन स्टेटस काय आहे त्याचं, त्याला त्या तुम्ही पाठवलेल्या हॉस्पिटलने ॲडमिट करून घेतलं का की नाही घेतलं. इथे दोन ऑप्शन आहे, ॲडमिटेड आणि not admitted, म्हणजे त्यांना प्रवेश दिलाय किंवा प्रवेश दिला नाही. प्रवेश दिला असं या बटनाला जर आपण क्लिक केलं तर इथं तुम्हाला त्या प्रवेशाचे दिनांक निवडावे लागते आणि जर नाही या बटनावर क्लिक केलं तर तुम्हाला सरळ सबमिट बटन उपलब्ध होते, म्हणजे त्या बाळाला त्या बाळाला त्या ठिकाणी प्रवेश मिळाला नाही. तर अशा पद्धतीनं आपण ही माहिती अद्ययावत करू शकतो. आता ॲडमिटला क्लिक केल्यानंतर आपण सपोज आजचीच तारीख निवडू आणि सबमिट बटनावर क्लिक करू. याला सबमिटला क्लिक केल्यानंतर पुन्हा आपण ऑटोमॅटिकली प्रोफाईलवर जाऊ आणि त्याची स्थिती ऑटोमॅटिक या ठिकाणी बदलेल. आता तुम्ही इथं बघू शकता की ही स्थिती बदलली, ॲडमिटेड, म्हणजे आधी सॅम प्लस एस डब्ल्यू जी स्थिती होती ते दाखवत होतं, त्याच्यानंतर आपण त्याला एन आर सीला पाठवलं तर ते एन आर सी दाखवत होतं. आता आपण त्या त्याला दवाखान्यामध्ये ॲडमिट करून घेतलंय असं दाखवलं तर इथं ऑटोमॅटिकली ॲडमिटेड हे स्टेटस आलं. म्हणजे जी जी माहिती तुम्ही इथं अपडेटमध्ये जाऊन बदलणार आहात ती ऑटोमॅटिकली तुम्हाला इथं स्क्रीनवर दर्शवली जाईल आणि त्याची हिस्ट्री पण आपण बघू शकतो. आता आपण इथं जर बघितलं तर व्ह्यू डिटेल्समध्ये अशा पद्धतीने तुम्हाला तुम्ही आजपर्यंत काय काय नोंदी त्या बाळकाच्या बाळाच्या रेफरल संबंधी घेतलेल्या आहेत ते सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे या मॉड्यूलमध्ये बद्दल बघूया, कारण याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अटी शर्ती आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कंडिशन्स आहेत, त्यामुळे त्या सगळ्या कंडिशन बघण्यासाठी हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे आणखी पुढे आपण एक किंवा दोन व्हिडिओ या मॉड्यूलवरती बनवू, जेणेकरून तुम्हाला पूर्णतः माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून या विषयाबद्दल मिळेल. अपेक्षा आहे की सीमॅम या मॉड्यूलबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाली असेल. तुमची जे शंका किंवा तुमच्या मनामध्ये जे प्रश्न सीमॅम मॉड्यूलबद्दल असतील ती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे सुटलेले असेल ही अपेक्षा करतो आणि हा व्हिडिओ इथं संपवतो. धन्यवाद.